ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूरच्या राजेवाडी पाटीवर रास्ता रोको, महापुरुषांच्या प्रतिमेची विटंबना करणाऱ्यांवर कारवाईची मागणी. लातूर जिल्ह्यातील रेणापूर चाकूर येथील तहसील कार्यालयात भूमी अभिलेख कार्यालयाच्या खिडकीला साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची अवहेलना करून विटंबना केली. संबंधितांवर कायदेशीर कारवाई करून नोकरीतून बडतर्फ करावे या मागणीसाठी समस्त मातंग समाजाच्या वतीनं रेणापूर तालुक्यातील राजेवाडी पाटीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
चाकूर येथील भूमी अभिलेख कार्यालयात साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोची कार्यालयाच्या खिडकीला उलटा फोटो करून लावून प्रतिमेची विटंबना केली. सदरील घटना ही समस्त मातंग समाजाच्या भावना दुखावण्याचा प्रकार असल्याने संबंधितांवर कायदेशीर कार्यवाही करून नोकरीतून बडतर्फ करावं या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात आला. रेणापूर तालुका सकल मातंग समाजाच्या वतीनं लातूर अंबाजोगाई महामार्गावर राजेवाडी पाटी येथे महापुरुषांच्या प्रतिमेची विटंबना करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करून त्यांना निलंबित करावं या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी लातूरहून सतीश चंदे.